नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय रोमांचक आणि जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि आता त्यामध्ये सिंधूने भयानक जलवा दाखवत मधुला बिळातून बाहेर काढून राघव जिवंत आहे हे बघायला आलेली मधू जेव्हा आता रत्नपारख्यांच्या घरी येते, तेव्हा मधूने लावलेल्या CCTV कॅमेऱ्याचे फुटेज सिंधू तिच्याच डोळ्यांनी जेव्हा बघते, त्याच वेळेस आता सगळी तयारी करून इन्स्पेक्टर सालेकरला बोलावून सिंधू आता मधूला कशी रंगेहात पकडून देते. श्रीकांतच्या हुशारीला आणि वकिलीला फाट्यावर मारत आता मधू जिवंत असल्याचे सत्य जगासमोर आणून सिंधू कशी राघवला निर्दोष सोडवते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता राघवला हॉस्पिटलमधून पळून नेल्याचे समजताच श्रीकांत हा रत्नपारख्यांच्या घरी राघवला शोधण्यासाठी पोलिसांना घेऊन आलेला असतो. तिथे आता श्रीकांत हा पोलिसांकडून सगळ्या घराची झडती घेतो, पण आता श्रीकांतला तिथे काही राघव भेटत नसतो. सिंधू आता श्रीकांतला सांगते की हे बघा, राघवला दुसरे तिसरे कोणी नसून मधूने किडनॅप केले, तेव्हा अगोदर तुम्ही मधूला शोधा, जर मधू सापडली तर राघव सापडेल. धर्माधिकारी म्हणतो की मधू स्वर्गात गेली तेव्हा तिला काही स्वर्गातून घेऊन येऊ का? तर आता सिंधू म्हणते की मधू जिवंत आहे, मला माहीत आहे आणि हा सगळा तुमचा डाव आहे. तुम्ही आणि मधूने प्लान करून राघवलाच किडनॅप केले आणि चोराच्या उलट्या बोंबा करत आम्ही काहीच केलं नाही असे दाखवण्यासाठी तुम्ही मुद्दाम आमच्या घरी आलात ना, असा आरोप आता पोलिसांसमोर सिंधूने केलेला असतो. इकडे आता काकू राजश्री राघव हा हरवल्याचे कळताच आता रडत असतात, पण त्याच वेळेस पेटाऱ्यात लपून बसलेल्या राघवला शिंक येते आणि त्या आवाजाने आता धर्माधिकारीचे लक्ष पेटाऱ्याकडे जाऊन धर्माधिकारी म्हणतो, या पेटाऱ्यामध्ये काय आहे? तेव्हा आता त्या पेटाऱ्यामध्ये राघव खाली तळाशी लपून बसलेला असतो आणि वर गादी असते. तेव्हा आता श्रीकांत गादीवर करून राघवला शोधू लागतो, पण त्याच वेळेस रेश्माला खुणावून सिंधूने आता TV चालू केलेली असते आणि TV चालू करताच सगळ्यात अगोदर TVवर ब्रेकिंग न्यूज धडकलेली असते. राघव रत्नपारखी हे मधूला मारल्याच्या आरोपामध्ये जेलमध्ये होते आणि त्यांना हॉस्पिटलमधून किडनॅप करण्यात आले. ज्या गाडीतून राघवला किडनॅप करून घेऊन जात होते ती गाडी दरीत कोसळून आता त्या गाडीचा ॲक्सिडंट होऊन त्यामध्ये गाडीचा स्फोट झाल्याचे आता सगळ्यांसमोर आता त्या ब्रेकिंग न्यूजमधून आलेले असते. तेव्हा आता राघव गेल्याची सगळी अफवा सिंधू आणि रत्नपारखी आता सगळ्यांसमोर पसरवतात. मोठमोठ्याने टावं फोडत आता काकू राजश्री रडत असतात आणि राघवला यांनीच किडनॅप केले आणि यांच्यामुळेच आमचा राघव गेला, हे आता रडत सगळेजण श्रीकांत समोर बोलत असतात. काकूने रागाच्या भरात येऊन श्रीकांतच्या सनकन कानाखाली देखील मारलेली असते आणि आता मी तुला सोडणार नाही, माझ्या पुतण्याचा मी बदला घेणार, माझ्या पुतण्याला तूच मारलेस असे म्हणत आता काकूने सुद्धा श्रीकांतवर आरोप केलेला असतो. इकडे मात्र श्रीकांतचा राघव मेला यावरती विश्वास नसतो, पण आता श्रीकांतला सुद्धा काही बोलता येत नसतं. आणि आता लगेचच श्रीकांत हा पोलीस स्टेशनमध्ये येतो आणि पोलिसांना सगळं सांगू लागतो. इकडे आता राघवला मेल्याचे कळतात सगळेजण पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. तर तिथे सिंधू आता पोलीस स्टेशनमध्ये राघवला यांनीच मारले अशी कंप्लेंट करते. तर आता श्रीकांत जात असताना ताबडतोब सिंधू ही श्रीकांत समोर येते आणि हसतच श्रीकांत म्हणते की कसा वाटला धर्माधिकारी प्लान? जशी मधूला मारून तुम्ही मधूला किडनॅप करून ठेवले ना, मला माहिती आहे मधू जिवंत आहे, तसे राघवही जिवंत आहे. आणि लगेचच सिंधू धर्माधिकारीला चॅलेंज करत म्हणते की मी तुम्हाला चॅलेंज देते, तुम्ही राघवला शोधूनच काढा. तर आता धर्माधिकारी सुद्धा म्हणतो की मी आकाश पाताळ एक करील पण त्या राघवला शोधून काढेनच. तर सिंधू म्हणते की बघूया कोण जिंकतं ते. तर आता रागाने धर्माधिकारी तेथून निघून आता घरी येतो आणि आता मधूला धर्माधिकारीने सगळी हकीकत सांगितलेली असते. मधू म्हणते की मामा, अरे मी तुला सांगितलं होतं ती सिंधू खूप हुशार आहे, पण तू माझं ऐकलं नाहीस. तेव्हा लगेचच धर्माधिकारी म्हणतो की राणी, तू काही काळजी करू नको, त्या राघवला मी काहीही करून शोधून काढीन म्हणजे काढीनच. तेव्हा आता मधू म्हणते की अरे मामा, आता काय राहिलं, त्या सिंधूने आपलाच डाव आपल्यावरती उलटवला. तरी मी तुला फोन करून सांगत होते, मी तुला इंटिमेशनही दिली होती, ती सिंधू खूप धूर्त आणि हुशार आहे, पण तू माझं काही ऐकलं नाहीस आणि तू लाईटली घेतलं. तेव्हा आता श्रीकांत म्हणतो की राणी, मला श्रीकांत धर्माधिकारी म्हणतात, तू काही काळजी करू नको, त्या राघवला मी शोधेनच. तेव्हा आता मधू म्हणते की नाही मामा, राघवला आता मी शोधून बाहेर काढील तरच मी घरी येईल. तेव्हा आता लगेचच धर्माधिकारी बोट करत मधूला म्हणतो की राणी, तू असं काही करणार नाहीस. जर तू बाहेर पडली आणि जर तुला कुणी बघितलं तर आपली सगळी आत्तापर्यंतची मेहनत वाया जाईल आणि आपला डाव फेल होईल. मधू म्हणते की नाही तरी आता आपला डाव तरी कुठे सक्सेस व्हायचा राहिला, त्या सिंधूने आपल्या डावाची वाटच लावली ना आणि आपला प्लान चौपट केला. तू काही काळजी करू नकोस मामा, मी कुणाच्याही हाती सापडणार नाही आणि तो राघव जिवंत आहे आणि त्यांच्याच घरी आहे ना, हे मी शोधून काढील. तर आता मधू धर्माधिकारीचे काहीही ऐकायला तयार नसते आणि आता सगळी तयारी करून मधू आता राघवला शोधण्यासाठी तिच्या म्हणजे रत्नपारख्यांच्या घरी जाणार असते. इकडे आता सिंधू ही बेडरूममध्ये असलेल्या राघवकडे येते. सिंधू म्हणते की राघव, आत्तापर्यंतचा आपला सगळा डाव एकदमच यशस्वी झाला. आता यानंतरचा जर आपला प्लान यशस्वी झाला तर मग आपण ही लढाई जिंकली म्हणून समजा. राघव म्हणतो, बरोबर आहे सिंधू, अर्धी लढाई आता आपण जिंकलेली आहे आणि आता आपण त्या श्रीकांत आणि मधूला डवचवलेली आहे आणि रागाच्या भरात मला माहिती ती मधू नक्कीच बिळातून बाहेर पडेल आणि मला शोधण्यासाठी इथे येईल. आणि लगेचच सिंधू म्हणते की त्याच वेळेस त्या मधूवरती झडप घालायची आणि तिला रंगेहात पकडायचं राघव. तेव्हा राघव म्हणतो की यासाठी आता आपल्याला सगळी तयारी करायला हवी आणि त्या मधूवरती वॉच ठेवायला हवं. असे म्हणत आता सिंधू म्हणते की राघव, आता आपल्या घरात आणखी CCTV कॅमेरे वाढवून सगळीकडे CCTV कॅमेरे बसवायचे आणि मधू घरामध्ये आल्याचे फुटेज आपल्याला कळताच लगेचच तिच्यावर झडप घालायची. आणि आता सिंधूने घरातील CCTV सगळे काही पुन्हा फुटेजवर कंट्रोल करून आता लावलेले असतात. पण जेव्हा आता सिंधू CCTV footage कॅमेरे वाढवत ते घरात लावत असते, त्याच वेळेस आता लगेचच सिंधूचे लक्ष मधूने त्या माणसांकडून लावलेल्या कॅमेऱ्याकडे जाते आणि लगेच मधू राघवला म्हणते की राघव, हे बघा अहो, आपल्या घरात कोणी CCTV लावलेत. तर आता राघवला देखील मोठा धक्का बसतो आणि लगेचच राघवच्या बेडरूममध्ये हॉलमध्ये 2 CCTV कॅमेरे लावल्याचे सिंधूला कळते. सिंधू राघवला म्हणते की राघव, नक्कीच मधूचे हे काम आहे. आणि लगेचच आता सिंधू राजश्रीला विचारते की आई, आपल्या घरात कोणी आलं होतं का? आपल्या घरात CCTV कॅमेरे लागलेत. तर आता लगेचच राजश्री आणि काकूला मोठा धक्का बसतो आणि आता पेस्ट कंट्रोलवाले 2 लोक आपल्या घरी येऊन ते CCTV त्यांनीच बसवल्याचे आता राजश्री आणि काकूसमोर आलेले असते. तेव्हा आता लगेचच सिंधू म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, त्यांचा डाव आता आपल्याला त्यांच्यावरच उलटवायचा आहे. आणि लगेचच आता इकडे सिंधूने ते CCTV कॅमेरे बंद पाडलेले असतात. इकडे आता मधू ही राघवला शोधण्यासाठी अखेर रत्नपारख्यांच्या घरी चोरून रात्रीच्या अंधारात येऊ लागते आणि आता इकडे दरवाजाच्या आडून हळूचच आता मधू ही आतमध्ये प्रवेश करते मागच्या दरवाजाने मधू येताच आता हळूचच मधू राघवच्या बेडरूमकडे जाते आणि काचेतून आता आतमध्ये सिंधू आणि राघव आहे की नाही याचा कानोसा घेत असते. त्याच वेळेस CCTV फुटेजमधून चोरून मधू आतमध्ये आल्याचे आता सिंधू आणि राघव बघतात आणि लगेचच आता दोघेही जोरजोराने बेडरूममध्ये बोलू लागतात. तर लगेचच आता राघव इथेच असल्याची मधूची खात्री होती आणि मधू खूप खुश होती आणि ताबडतोब आता हळूचच दरवाजा उघडून राघवचा लाईव्ह video काढायचा असे आता मधूने ठरवलेले असते. आणि आता लगेचच मधू ही हळूचच दरवाजा उघडून पडदा बाजूला करून आता राघव आणि सिंधूचा लाईव्ह video काढू लागते. CCTVतून आतमध्ये राघव आणि सिंधू ते सगळे बघत असतात. तर तेवढ्यात मात्र घडलेली गोष्ट वेगळीच असते. ज्यावेळेस मधू आतमध्ये आलेली असते त्यावेळेस पोलिसांना फोन करून सिंधूने बोलावलेले असते आणि लगेचच सालेकर हे पोलिसी टीमला घेऊन घरी आलेले असतात आणि पटकन आता सिंधू ही मधूवर झडप घालून मधूला पकडते आणि त्याच वेळेस सालेकर तिथे आलेला असतो. ताबडतोब सिंधू आता मधूला पकडून इन्स्पेक्टर सालेकरकडे देत म्हणते की सालेकर, जिवंत आहे मधू आणि अटक करायला. आणि ताबडतोब सालेकर मधूला अटक करतात आणि सिंधूने भयानक प्लान खेळून CCTVच्या मदतीने आता मधूला बिळातून बाहेर काढून सालेकरच्या ताब्यात दिलेले असते आणि मधू जिवंत असल्याचे सत्य आता लगेचच सिंधूने जगासमोर आणलेले असते. तर आता श्रीकांत धर्माधिकारीला वकिली हिसका दाखवून सिंधू राघव निर्दोष असल्याचे कसे सिद्ध करते आणि मधूने सगळा डाव राघवला मिळवण्यासाठी केला होता आणि मधूचे सत्य आता पुन्हा सगळ्यांसमोर आणून सिंधू पुन्हा कशी राघवची होते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.